नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती video seventy five days hard challenge मधील आज बावीसावा दिवस आणि बावीसावा व्हिडिओ. आजचा प्रश्न काय आहे बघा, केलेला अभ्यास लक्षात कसा ठेवायचा. पहिला नियम रिव्हिजन. रिव्हिजन म्हणजे बघा, आपण जेवढं वाचू तेवढं त्याचं, म्हणजे सकाळी वाचलं असेल तर त्या दिवसात एकदा रिव्हिजन झालं पाहिजे, त्याच्यानंतर एकदा आठवड्यात रिव्हिजन झालं पाहिजे आणि महिन्यातून एकदा रिव्हिजन झालं पाहिजे. बघा, आपण जर एखादं गाणं ऐकलं तर ते आपल्या लगेच लक्षात राहत नाही, पण ज्या वेळेस आपण ते गाणं दोनदा तीनदा रिवाइज करू त्यावेळेस आपण ते गाणं गुणगुणायला चालू होतो. तसंच त्या पद्धतीनं आपण अभ्यास जेवढा जास्त वेळा करू आणि जेवढा जास्त वेळा वाचू तेवढं आपलं ते स्मरण होतं आणि लक्षात राहतं. त्याच्यानंतर दुसरा नियम आहे बघा, समजून घेऊन अभ्यास करणे. म्हणजे आपण नुसतं एवढं पुस्तक कंप्लीट करायचं आहे किंवा आजच्या दिवसात एवढं टार्गेट कंप्लीट करायचं आहे म्हणून नुसतं वाचायचं नाही, तर आपण ते समजून घ्यायचं आणि थोडं पुढं पुढं जायचं. म्हणजे जेवढं आपण वाचू त्यातला आपला प्रश्न चुकला नाही पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा नियम आहे बघा, अभ्यास करताना आकृत्याबद्ध अभ्यास करायचा. जेवढा आपण सिनेमॅटिकली किंवा आपण आकृत्याबद्ध अभ्यास करू तेवढं आपलं लक्ष त्या आकृत्या स्वरूपात जातं आणि ते आपल्या माइंडमध्ये लक्षात राहतं. म्हणजे जेवढ्या आपण अभ्यास करताना आपल्याला जेवढ्या कन्सेप्टच्या आकृत्या तयार करता येतील तेवढ्या आकृत्या तयार करणं गरजेचं आहे. बघा, अशाच नवनवीन माहितीसाठी आम्ही सेवन्टी फाय डेज हार्डची सिरीज घेऊन आलोय. त्यातला आज हा बावीसावा दिवस आहे. असंच कंटिन्यू चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.